केंद्रीय मंत्री रामदास आठवले प्रणित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडी जिल्हा उपाध्यक्षपदी प्रमोद वसंत कांबळे यांची निवड करण्यात आली. कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय मस्के यांनी सदरची निवड केली. निवडीचे पत्र रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी कुपवाड शहर अध्यक्ष संतोष सरवदे, सांगली विधानसभा क्षेत्र उपाध्यक्ष दिनेश साबळे, शिवाजी वाघमारे, गजानन गस्ते, सचिन ऐवळे, प्रथमेश गायकवाड, यशवंत शितोळे यांचेसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमोद कांबळे यांनी यावेळी बोलताना रिपब्लिकन कामगार आघाडीच्या माध्यमातून शासकीय योजनांचा लाभ खऱ्या अर्थाने लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्यात येणार असून एकही लाभार्थी शासकीय योजनेपासून वंचित राहणार नाही याची दखल घेऊन सहकार्य करेल असे अभिवचन दिले. Prashant Kamble, Agrani news, Vita.